नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज मंगळवार दिनांक ३ सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावात मोठी तेजी बघायला मिळाली आहे. आज कांद्याचे सरासरी बाजारभाव 4300 4400 रुपयांपर्यंत, 4500 रुपयांपर्यंत होते. तर बघूया आपण लाईव्ह लिलाव.
4000 रुपया, 4100 4200 रुपया, 4250, 4255, 4285, 4300 रुपया, 4305, 4310, 15, 4320, 25, 4350, 50, 1 50, 2, 4350.
काय भाव गेले काका? 4365. कुठला माल आहे? टेंगोळ्याचा आहे का? 4365 रुपये गेला आहे. बघू शकता आज मार्केट आज तेजीमध्ये आहे थोडं. आणि कोणतं बियाणं आहे?
हे घर हा, घर.
घरचंच आहे का? काय भाव गेले?
4445.
4445. सुपर गोल्टा आहे. 4445 रुपये गेलेला आहे. कुठला शे?
देवळा.
काय भाव गेले?
नाही, मी आता 4285.
हा? 4285, 4285 रुपये गेला आहे. काय भाव गेले?
4250.
4250, 4250 रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे.
मी चालू वर्षी देवळा ॲग्रोचं मुलकन बियाणं वापरल्यामुळे मी त्याच्यात समाधानी आहे. त्याच्यात कलर, साईज, पत्ती एकदम व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने असल्यामुळे मी समाधानी आहे.
बाबा, काय भाव गेले? काय भाव गेले?
4335.
4335, 4335 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. 45ची साईज आहे, मिक्स साईज आहे. कोणतं बियाणं आहे? प्रसादचं आहे का? काय भाव गेला का?
4305 रुपये.
4305. कुठला माल आहे? विठेवाडी. 4305 रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी वगैरे. काय भाव गेला काका? 4355 का? कुठला माल आहे? 4355 रुपये गेला आहे. वाजगाव. सुपर माल आहे. काय भाव गेले हो खात?
3200 रुपये.
3200.
काय भाव गेले काका?
4355.
4355. कुठला माल आहे? वाजगाव. बरं बरं. काय भाव गेले? 4400. कुठला माल आहे? मटाण्याचा आहे का? 4400 रुपये गेले. सुपर बियाणे आहे. बियाणं कोणतं आहे? राईस. काय भाव गेले? 4370. कुठला माल आहे हो? कुठला माल आहे? 4370 रुपये गेला आहे. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. बरं, सुपर क्वालिटीचा माल आहे. 4370 गेला आहे. काय भाव गेला दादा?
4355.
हां, 4355.
4355.
कुठला माल आहे? विठेवाडी. 4355 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुती. बघू शकता क्वालिटी, घरगुती बियाणं आहे. काय भाव गेला काका? 4300. कुठला माल आहे? 4300 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. भाव सांग. काय भाव गेले?
हे 42 रुपये.
4200 का? आणि कुठला माल आहे हा? 4200 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. माहिती काय भाव गेले?
4250.
4250. कुठला माल आहे? 4250 रुपये गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. हो, कुठला माल आहे?
सटवाडी.
छोटावाडी. काय भाव गेलाय?
4200.
4255.
बरेच आहे ना.
काय भाव गेलाय?
4320.
4320. कुठला माल आहे?
चौकी.
सावकी. 4320 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
हे घरचंच बियाणं आहे.
घरगुती आहे. बरं.
50 50 50.
काय भाव गेले?
4250.
4250. कुठला माल आहे? 4250 रुपये गेला आहे. बघू शकता, ओव्हर साईज माल आहे. काय भाव आहे हो?
43.5.
4305. कुठला माल शे?
सटाईवाडी.
सटावाडी. 4305 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता, कलर वगैरे मालाला.
हा हो, आपला तिन्हीच
काय भाव गेलो?
4250.
4250. 4250 रुपये गेला आहे. कुठला माल आहे? मकरंदवाडी. काय भाव गेले काका?
4215.
4215. कुठला माल आहे? विठेवाडी. गोल्टा आहे, मिक्स साईज माल आहे. 4215 रुपये गेला आहे.
काय भाव गेले? हां, 4290.
4390.
4290 गेला आहे. सुपर माल आहे एकदम. कुठला माल आहे हो? हां, रामेश्वर. काय भाव गेलो काका? काय भाव गेला?
4295.
4295. कुठला माल आहे? कुठला आहे माल? 4295 गेलेला आहे. कुठला माल आहे हो?
रामेश्वर.
रामेश्वर.
दिले ते पडेल ते खाल.
काय भाव गेलाय काका? 42. कुठला माल आहे? रामेश्वर. 4290 गेला आहे. सुपर माल आहे हा बी. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. काय भाव गेलाय?
4320.
4320. हा ना, 4320 गेला आहे. सुपर माल आहे एकदम. कुठला माल आहे? विठेवाडी. आणि बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. काय भाव गेली?
4255.
4255. 4255 आहे. गोल्टी आहे, एकदम सुपर क्वालिटीची गोल्टी आहे. 4255 रुपये गेली आहे. काय भाव गेले काका?
4350.
4355. कुठला माल आहे? 4355 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? सुपर माल आहे का? प्रसादचं आहे का? काय भाव गेले?
4270.
4270. कुठला माल आहे? 4270 रुपये गेलेला आहे. वासगावचा माल आहे का?
हो, 70 रुपये.
काय भाव गेला?
4315.
4315. कुठला माल आहे? वासगाव. बियाणं कोणतं आहे? 4315 गेलेलं आहे. एकदम सुपर माल आहे हा. कलर वगैरे आहे मालाला.
4200.
42 5.
4250, 55, 2 42 85, 90, 95.
4300 करता.
4300 रुपया, 4305 रुपया, 15. 10, 15, 15 1 15, 4320, 20 1 20, 43, 43 25, 4325 1 25 2, 4325.